तुर्भे येथील सिडको ट्रक टर्मिनलमध्ये आग लागण्यास कारणीभूत ठरलेल्या अनधिकृत गोडाऊनवर महापालिकेने आज धडक कारवाई केली. नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे आणि अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गेटे यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाचे उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विभाग अधिकारी सागर मोरे यांच्या पथकाने ही कारवाई केली. तुर्भे ट्रक टर्मिनलमधील अनधिकृत गोडाऊनमध्ये कोळसा, प्लास्टिक कॅरेट, कागदी पुठ्ठे बॉक्स यांसह इतर ज्वलनशील वस्तूंची साठवणूक करण्यात आली होती. सिडकोने ही जागा केवळ ट्रक टर्मिनलला दिली असताना या ठिकाणी बेकायदेशीर वरील गोष्टी मागील 2 वर्षापासून चालू होत्या. या अनधिकृत गोष्टींमुळे भविष्यात या ठिकाणी दुर्घटना घडण्याची शक्यता असल्याचे अनेकदा बातम्यांच्या माध्यमातून प्रशासनाचे निदर्शनास आणून देण्यात आले होते. मात्र प्रशासनिक लोकप्रतिनिधींचा राजकीय दबावामुळे याच्यावरती कारवाई होत नव्हती. अखेर रविवारी रात्री यातील एका गोडाऊनमध्ये आग लागून पार्किंगमध्ये उभे असलेले 8 ट्रक, एक जेसीबी आणि वरील ज्वलनशील वस्तूंचे 5 गोडाऊन आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. सिडको आणि महापालिका अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे ही गंभीर दुर्घटना घडली. या घटनेनंतर अतिरिक्त आयुक्त डॉक्टर राहुल गेटे यांनी या पार्किंगमधील सर्व अवैध गोष्टींवर धडक कारवाई करण्याचे आदेश विभाग अधिकारी सागर मोरे यांना दिले होते. त्यानुसार आज पोलीस बंदोबस्तासह ट्रक टर्मिनलमधील गोडाऊन, गॅरेज आणि हॉटेल यांचा एकूण 20 तात्पुरत्या शेडवर कारवाई करून ती भुईसपाट करण्यात आली. या कारवाईमध्ये संबंधितांकडून कारवाईपोटी 1,90,000 रुपये शुल्क देखील वसूल करण्यात आले. लवकरच या परिसरातील अशाच प्रकारे सिडकोच्या भूखंडातील आणखी एका भूखंडामध्ये अनधिकृतपणे प्लास्टिक क्रेट साठवणाऱ्या गोडाऊनवरही कारवाई करण्यात येणार असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे.